गुरु आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मैलाचा दगड होतो गुरु. शाळेच्या इमारतीची कोनशिला होतो गुरु. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरुशिवाय जाण नाही. जाणीवेच्या पलीकडे समजून सांगतात गुरु. पुस्तकांच्या बाहेरचं ज्ञान भंडार म्हणजे गुरु. आदराचं श्रद्धास्थान म्हणजे गुरु. शील, क्षमा, करुणेचा अथांग सागर गुरु. ज्ञान धनाने भरलेली घागर म्हणजे गुरु. शाळा म्हणजे मंदिर सांगतात गुरु. भाषा संस्कृतीची रुजवण करतात गुरु. जीवन कलाकृतीचे शिल्पकार गुरु. बागेतल्या रोपट्याला वाढवणारा माळी होतो गुरु. कच्च्या मातीला आकारणारा कुंभार म्हणजे गुरु.
श्रीमान गोकुळचंदजी प्राथमिक विद्यालय कोपरगाव,
करणारेही गुरु.
कोपरगाव एज्युकेशन सोसायटीच्या या विद्यालयामध्ये
शेतकरी माझा भाव समजवणारे गुरु.
आज आपला गुणगौरव, उपक्रमशील शिक्षकांचा गुणगौरव या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलवलं, त्याबद्दल मी आपल्या संस्थेचे माननीय मुख्याध्यापक आणि त्यांच्या सर्व शिक्षिका आणि शिक्षक सहकार्याचे मनपूर्वक ऋण व्यक्त करतो.
मना मनात वंदन माझ्या कवितेचा शब्द शब्द अर्घ माझ्या कवितेचा शब्द शब्द अर्घ
सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मानकर मॅडम आणि आज इथे जे सर्व ज्यांचा सत्कार झालेला आहे अशा सर्व सत्कारार्थी आणि छोट्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आपण हा जो सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे तो केवळ हा दिवस म्हणजे केवळ एक कार्यक्रम नव्हे, तर आपल्या आयुष्यात मार्गदर्शक ठरलेल्या शिक्षकांना आदरांजली अर्पण करण्याचा दिवस आहे. गुरु म्हणजे कोण? ही गुरु म्हणजे कोण हे मला इथं सांगावं वाटतं की अंधारातून प्रकाशाकडे नेणारा आणि केवळ शब्दांचं ज्ञान देणारा नाही, तर जीवन जगायला शिकवणारा असतो तो गुरु.
उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व शिक्षक भगिनी आणि माझे बालमित्र आणि मैत्रिणींनो, आज इथे खरं तर खूप अभिमान होतोय. चाळीस वर्षापूर्वी सासऱ्यांनी, पप्पांनी आमच्या शाळेचं चेअरमन स्वी पद स्वीकारलं आणि आज चाळीस वर्षानंतर आज इथं उभं राहून त्यांचं त्यांच्याबद्दल तुमची असलेली जी आपुलकी बघितली आहे त्याच्याबद्दल आम्ही सर्व ठोळे कुटुंबियांबद्दल कडनं मी सर्वांचा आभार मानते.
हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.